आगतम स्वागतम सुस्वागतम. अखिल जगताला मांगल्याचे तोरण बांधणारे गणराय, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय आणि भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी रक्त सांडणारे ज्ञात अज्ञात क्रांतीवीर यांच्या चरणी नतमस्तक होऊन कल्याण पेठ तरुण मित्र मंडळ जुन्नर आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. मंडळाचे अध्यक्ष सौरभ रमेश वरपे, उपाध्यक्ष नरेश नवनीत शहा, उपाध्यक्ष शुभम सुरेंद्र गोसावी, खजिनदार गणेश शशिकांत शिंदे, सह खजिनदार गणेश भगवान चौधरी, कार्याध्यक्ष नरेंद्र प्रदीप वायकर, सहकार्याध्यक्ष अभिजित चंद्रकांत फल्ले, सेक्रेटरी अजित जयसिंग बोचरे, सह सेक्रेटरी सागर किसन घोडे, सदस्य प्रतीक सुरेश शेळके, आकाश हनुमंत फुले, करण मोशे गायकवाड, अथर्व भगवान चौधरी, ओंकार जानकीदास पवार. जुन्नरचा सुखकर्ता, मानाचा दुसरा गणपती, कल्याणपेठ तरुण मित्र मंडळ जुन्नर आणि श्री गोल्ड अँड सिल्वर प्रस्तुत जिवंत देखावा पावनखिंड. अफजल खानाच्या वधानंतर अवघ्या 19 दिवसात महाराजांनी कोल्हापूर प्रांत काबीज केला. महाराजांनी दख्खनमध्ये मिळवलेल्या प्रचंड यशामुळे खवळलेल्या बडी बेगमच्या आदेशाने सिद्दी जोहर आणि अफजल खानाचा मुलगा फाजल खान प्रचंड मोठा फौजफाटा घेऊन स्वराज्यावर चालून येण्यास निघाले. हे संकट थोपवून धरण्यासाठी महाराजांनी पन्हाळा किल्ला गाठला. महाराजांच्या अंदाजाप्रमाणे सिद्दी जोहरने पन्हाळा किल्ल्याला वेढा दिला. तब्बल 4 महिन्यापेक्षा जास्त काळ महाराज पन्हाळ्यावर अडकून पडले. याच पन्हाळा किल्ल्याच्या वेढ्यातून सुटका ते विशाळ गडाकडे सुखरूप पोहोचण्यासाठी वीर शिवा काशीद व नरवीर बाजी प्रभू देशपांडे व इतर मावळ्यांनी दिलेल्या बलिदानाची, निष्ठेची शौर्यगाथा आम्ही सादर करण्याचा प्रयत्न करत आहोत.
महाराज, विशालगडाकडे जाणाऱ्या काही मार्गावर शत्रूच्या छावण्या कमी आहेत, पण त्यातला कोणताही मार्ग निवडला तरी तिकडं सुर्व्याचा वेढा आहेच. पण तो जर वेढा फोडला तर काम होतंय बघा.
आहा, बहिर्जी, पण तोपर्यंत त्या सिद्दीला झुरत कसा ठेवायचा?
पंत, गनिमी काव्याचं बाळकडू विसरलात वाटतं.
सिद्धीकडे तहाची बोलणी करत सिद्धीला गुंतवून ठेवायचं, त्याला गाफील ठेवायचं आणि मोका मिळताच विशाळगड गाठायचा.
परंतु महाराज, तहाची बोलणी करायला कुणाला आणि कसं पाठवणार? तो सिद्धी का खोळा आहे होय?
अहो मी आज जातो की. असं बी मला राज नसताना शिवाजी राजच म्हणतात. म्हणतात तू महाराजांसारखा दिसतो, फक्त कपडे चढवायची खोटी. आज संधी मिळतीया, नाही म्हणू नका असा. हो, तुमची कापड जवा माझ्या अंगाला लागली ना तवाचा शिवा मिळाला आणि आणि राहिला तो फक्त तुमचा आत्मा राज, फक्त तुमचा आत्मा. अरे शिवा, तू शिवाजी होऊन जाणार याचे परिणाम ठाऊक आहेत का तुला? मरण <laughs> मरणच म्हणतायस ना होय? अहो तुमच्या ध्यानात येत नाही राज. बघा ना, मला स्वर्गाचं दार दिसतंय राज. अहो मरण तर कवा बी आहेच ना हो. आज ना उद्या जीव तो जाणारच. पण शिवा काशीद म्हणून मरण्यापेक्षा शिवाजी महाराज म्हणून मरणं कोणाच्या बी नशिबी असतंय वय राज. मुजरा राज, येतो. आइए शिवाजी राजे, आइए, बैठिए. आपकी क्या खातिरदारी करो? कुछ गाना वाना? अरे नको नको जोहर साहेब, पुष्कळ करताय सर तुम्ही आमच्यासाठी. पण ते अहो हे कसं शक्य आहे? आता हे म्हणते ती पन्हाळ्याबरोबर प्रतापगडाचा बी कब्जा द्यायला पाहिजे. राजाजी, आमची बात माना. तुमची गडावरची हालत आम्हाला माहिती आहे. 4-8 दिवसात गढ़ के ऊपर के लोग भूखे मर जाएंगे. बोलो आखिरी बार, नहीं तो आप खुशी से वापस जा सकते हो शिवाजी राजे.
हुजूर, शिवा भाग गया हुजूर.
चुप बैठो. ये क्या बक रहे हो? ये कौन सामने तुम्हारा बाप बैठा है क्या?
साहब, दगा हो गया साहब. ये शिवाजी है ही नहीं. शिवाजी तो भाग गया. हमने उसे करीब से देखा है. अब्बा जान के कत्ल के वक्त हमने उसको देखा है. उसका चेहरा मैं जिंदगी भर भूल नहीं सकता.
दगा, मार डालो इसे.
राज, शेवटचा मुजरा राज, शेवटचा मुजरा. शिवरायांची पालखी विशाळगडाकडे निघाली. भर पावसात ही मराठ मुलखातली माणसं चिखल तुडवत राजांना घेऊन विशाळगडाकडे निघाली होती. भयानक पाऊस आणि मागून दीन दीन म्हणणारा गणीम जवळ येत होता. अखेर एका ठिकाणी शिवरायांनी पालखी थांबवली. थांबा बाजी, सारे रात्र चढून चढून ऊर फाटलेत आमच्या मावळ्यांचे. आपण येथेच सामने होऊ. तलवारीची ताकद आणि आई जगदंबा भवानीची मर्जी. महाराज, अहो ते हजारो आणि आपण बोटावर मोजण्या इतके. मिरची सारखी चटणी होईल मावळ्यांची घटका भरात. आपण पुढं व्हावं राज. आपण सुखरूप गडावर पोहोचेपर्यंत आम्ही या घोडखिंडीतच गनिम डांबतो. राज, ऐका आमचं. नोकरांनीही धन्याला दटवायच्या वेळा असतात. चला रे खिंडीकडे. महाराज, हो महाराज, आपण पुढं व्हावं. आता हीच आमची पंढरी आणि हेच आमचं वैकुंठ. महाराज, विजापुरी सैन्याचा लोंढा खिंडीपार गेला तर सारी मराठी शाही वाहून जाईल राज. आपल्या रूपानं मराठी शाही टिकली पाहिजे राज. बाजी, बाजी नाही, आपण येथेच गनिमाला सामने होऊया. ऐका माझं बाजी. महाराज, महाराज, लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगलाच पाहिजे. आपण या नोकराच्या इमानाची तमा केली नाही तर आपलीच कट्यार या काळजात घुसून आपल्या पायावर रक्ताचा सडा टाकल राज.
महाराज, गनिम जवळ आले.
महाराज, आता येळ दवडू नका, निघावं आपण. गडावर पोचताच तोफेचे 3 बार करा, तवर हा बाजी ही खिंड लढवल. बाजी, बाजी, मराठे शाहीचं मंदिर तुमच्याच हाताने बांधलं. जय भवानी. मावळ्यांनो, आज जर आपण स्वराज्यासाठी लढलो तर या घोडखिंडीच्या दगडा दगडावर आपली नावं कायमची कोरली जातील. चला, गनिमाला सामने व्हा. जय भवानी. हर हर महादेव.
सोडा, सोडा मला. तोफ अजून झाली नाही. राजे अजून गडावर पोहोचले नाहीत. हर हर महादेव. अर्धपोटी उपाशी शरीरानं रात्रभर लढणारे थकून गेलेले मावळे जीवाच्या अंतःकरणानं अजूनही लढत होते. झुंज सुरू होऊन 2 प्रहर उलटून गेले होते. मध्यान्हीचा सूर्य अजूनही लपलेला होता. सूर्य मावळतीला पोहोचला, पण जणू सरत्या प्रहरातील मराठ्यांच्या पराक्रमाला पाहायला तोही स्तब्ध झाला होता. झुंज सुरू होऊन आता तब्बल 9 घटिका उलटत आल्या होत्या, तरीही मावळ्यांचा तुजभरही पराक्रम कमी होत नव्हता. काय असेल ते निष्ठा स्वराज्याप्रती, महाराजांप्रती, मरणाची पर्वा ना कसली चिंता. धन्य ते मावळे, धन्य ते स्वराज्य, धन्य ती भूमी. हर हर महादेव.
बंदूक वाले को आगे बुलाओ, ऊपर जाकर गोली चलाओ.
हुजूर, लेकिन इसमें बाजी कौन है?
जो सबसे ज्यादा खून से लथपथ होगा वो है बाजी. ये शिवाजी कहाँ से लाता है इतने ईमानदार लोग? आदमी नहीं, शैतान है ये. इसने हमारी आधी फौज मार डाली. चलाओ गोली.
अरे, तलवारी संपल्या म्हणून गोळ्या चालवता वैर. सोडा मला. अजून तोफेचा बार झाला नाही. महाराज गडावर पोचले नाहीत. हर हर महादेव. राज, राज, या बाजीचा अखेरचा मुजरा राज. जय भवानी. हर हर. पुनश्च एकदा आलेल्या सर्व गणेश भक्तांचे कल्याणपेठ तरुण मित्र मंडळ जुन्नर सहर्ष स्वागत करीत आहोत, सहर्ष आभारी आहोत. देखाव्याची संकल्पना मंडळातील सर्वच लहानथोर कार्यकर्ते. लेखक, संवाद, निर्माता, संकल्पना आणि दिग्दर्शक कृष्णा रामचंद्र फटांगरे, विनायक जनार्दन गोसावी. कलाकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत सौरभ संजय खराडे, वीर शिवा काशीद ओंकार जानकीदास पवार, नरवीर बाजीप्रभू देशपांडे, आशिष अविनाश गोसावी, पिलाजी बांदल, कृष्णा खोंड, बहिर्जी नाईक, नरेंद्र प्रदीप वायकर, फाजल खान, गणेश सुभाष सूर्यवंशी, सिद्धी जोहर, गणेश भगवान चौधरी, शाहीर गणेश सुरेश कर्मे, पंत रमेश वसंत पतंगराव आणि बंदूकवाला आकाश हनुमंत फुले, मावळे अथर्व भगवान चौधरी, गणेश शशिकांत शिंदे, सनी संजय खराडे, सिद्धेश मुरे, साहिल भांबिरे, साहिल घाडगे, सूरज गायकवाड, विनायक पवार आणि साहिल चावरे. मुघल सैन्य सिद्धेश भुरे.